रामकृष्ण हरी माऊली. आपण पाहतो की सध्या आषाढी वारी सोहळा सुरू आहे आणि या आषाढी वारी सोहळ्यामध्ये सध्या दिवे घाटामध्ये ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सोहळा आलेला आपल्याला पाहायला मिळते. आता थोड्या वेळामध्ये ज्ञानेश्वर माऊली महाराजांचा पालखी सोहळा या दिवे घाटात येणार येणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणचे श- अ, चित्र पाहू शकता की कारण की आपण पाहतो की मोठ्या संख्येने वारकरी आहे ते या दिवे घाटामध्ये आलेले पाहायला मिळतात. सकाळपासूनच या ठिकाणाहून वारकरी भक्त आहेत ते जाताना आपल्याला पाहायला मिळतात. यावर्षी आपण पाहतो की जो काही रस्त्याचं रुंदीकरणाचं काम सुरू आहे, या रुंदीकरणाच्या कामामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या डोंगरावर सुद्धा भाविक भक्त आलेले पाहायला मिळतात. परंतु आपण पाहतो की या ठिकाणी पोलीस प्रशासनाने अगदी क- अतिशय कडो कडेकोट बंदोबस्त असा लावलेला आपल्याला सुद्धा पाहायला मिळतोय. ठिकठिकाणी पोलीस कर्मचारी उपस्थित राहून भाविक भक्तांना अ, जे काही डोंगराच्या कडेला जाण्यापासून सुद्धा रोखताना सुद्धा पाहायला मिळतंय. अतिशय चांगला हा पोलीस प्रशासनाचा उपक्रम आहे, कारण की कोणतीही दुर्घटना घडू नये या चांगल्या हेतूने पोलीस प्रशासन अगदी चा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करताना सुद्धा पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त या दिवे घाटामध्ये आ- आलेले आपल्याला पाहायला मिळतात, कारण की आपण पाहतो की गेल्या अनेक वर्षांपासून हा जो काही सोहळा सुरू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पाहू शकता की लाखोंच्या संख्येने भाविक भक्त विठुरायाच्या दर्शनाला, पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला चाललेले आपल्याला सुद्धा पाहायला मिळतात. मोठ्या संख्येने भाविक भक्त, वारकरी भक्त हे या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आज पाहतो की एकोणीस तारखेला माऊलींचं प्रस्थान झालं आणि दुसऱ्या दिवशीच म्हणजे अ, जो काही बावीस तारीख आहे तो सासवडचा दिवस, सासवडच्या ठिकाणी मुक्काम आहे. दोन दिवस माऊली या ठिकाणी मुक्कामाला राहतात. आपण पाहतो की याच ठिकाणी म्हणजे सोपान काकांची भेट होती, त्यानंतर सोपान काकांच्या पालखीचं प्रस्थान झाल्याच्या नंतर माऊलींचं सुद्धा पुढच्या अ, जे काही अ, जेजुरी आहे त्या ठिकाणी खंडोबारायांच्या दर्शनाला, खंडोबारायांच्या भेटीला माऊली अ, त्या ठिकाणाहून निघतात. आपण पाहतो की आज म्हणजे बावीस तारीख म्हणजे सासवड या ठिकाणी मुक्कामाला जात असताना दिवे घाटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आनंदामध्ये माऊली अ, खेळत म- अ, जे काही भक्त आहेत, वारकरी भक्त आहेत, खेळत मेळत हे या ठिकाणी पुढच्या मुक्कामाच्या ठिकाणी जाताना सुद्धा आपल्याला पाहायला मोठ्या संख्येने वारकरी भक्त आहेत त्या दिवे घाटामधून जाताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. कारण की आपण पाहतो की गेल्या अनेक वर्षाची ही वारी परंपरा आहे, ती वारी परंपरा कुठेही खंडित न पडता कोरोना काळामध्ये म्हणजे खंड पडला, त्यानंतर आपण पाहतो की मोठ्या संख्येने वारकरी भक्त आहे या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. Mauli News Mediaसाठी अभिजित पवार, सासवड.